तर कन्स्ट्रक्शन ऑफ ट्रँगल या चॅप्टरमध्ये आपण सुरुवातीचा जो एक्झरसाइज फोर पॉईंट वन बघितला, त्या एक्झरसाइज फोर पॉईंट वनमध्ये आपल्याला एका ट्रँगलचा बेस, त्या ट्रँगलचा एक बेस अँगल आणि उरलेल्या दोन साईडची बेरीज अशा प्रकारचं इनपुट दिलेलं होतं. त्याच्याप्रमाणे आपण त्या ट्रँगलची कन्स्ट्रक्शन केली होती. त्यानंतर दुसरा प्रकार आहे ज्यामध्ये आपल्याला ट्रँगलचा बेस, एक बेस अँगल आणि उरलेल्या दोन साईडची वजाबाकी दिलेली असणार आहे आणि अशा वेळी आपल्याला त्या ट्रँगलची कन्स्ट्रक्शन करायची आहे. तर याला आपण कन्स्ट्रक्शन ऑफ ट्रँगलचा टाईप टू असे सुद्धा म्हणू शकतो, ज्याच्यामध्ये प्रॉब्लेम स्टेटमेंट असं असतं की ट्रँगल ए बी सीमध्ये समजा बेसचं नाव आहे बी सी, या बी सीची किंमत तुम्हाला दिलेली आहे फाईव्ह पॉईंट सेवन सेंटीमीटर. याच्यातला एक बेस अँगल जो आपल्याला दिलेला आहे अँगल बी, ज्याची किंमत आहे फोर्टी फाईव्ह डिग्री आणि उरलेल्या दोन साईडची वजाबाकी ही आपल्याला इथे प्रोव्हाइडेड आहे आणि ती वजाबाकी आहे A C minus A B, this is equal to two point five centimetre. आणि अशा प्रकारचा इनपुट डाटा असताना आपल्याला ट्रँगलचं कन्स्ट्रक्शन करायचं आहे. ट्रँगलच्या कन्स्ट्रक्शनमध्ये जेव्हा दोन साईडची वजाबाकी दिलेली असते त्यावेळी सुद्धा दोन वेगवेगळे प्रकार त्याच्यामध्ये पडतात. तर इथे सुरुवातीला आपण रफ डायग्राम काढूयात. रफ डायग्राम काढल्यानंतर आपल्याला कळेल की हा प्रकार नेमका कोणता आहे. तर दिलेल्या माहितीनुसार हा ट्रँगल अशा प्रकारे तयार होणार आहे, ज्याच्यामध्ये बी सी हा बेस आहे, ए हा वरती असणारा एक व्हर्टेक्स आहे. आपल्याला दिलेल्या किमतींमध्ये बी सीची किंमत ही पाच पॉईंट सात सेंटीमीटर आहे आणि अँगल बी ची किंमत ही फोर्टी फाईव्ह डिग्री आहे. जर तुम्ही काळजीपूर्वक बघाल, जी वजाबाकी तुम्हाला दिलेली आहे ती A C minus A B आहे. तर एक प्रकार असा असतो ज्याच्यामध्ये वजाबाकी A B minus A C असते आणि दुसरा प्रकार असा असतो की ज्याच्यामध्ये वजाबाकी A C minus A B असते. ज्यावेळी आपण बेरजेचं गणित बघितलं तर बेरजेमध्ये आपल्याला माहिती आहे की क्रम जरी बदलला तरी बेरजेमध्ये फरक पडत नाही.
बेरीज तीच असते. पण जेव्हा आपण वजाबाकीबद्दल विचार करत असतो, वजाबाकी करत असताना जर बाजू बदलली तर त्याच्या कन्स्ट्रक्शनचा प्रकार बदलत असतो आणि त्यामुळे कालच्या आपण शिकलेल्या कन्स्ट्रक्शनच्या प्रकारापेक्षा हा प्रकार काहीतरी वेगळा आहे. याच्यामध्ये आपल्याला ए बी वजा ए सी न देता ए सी वजा ए बी अशा प्रकारची माहिती दिलेली आहे. त्याच्यावरून आपण दोन टाईप करतो. आपण अँगलचा व्हर्टेक्स बघतो. अँगलचा व्हर्टेक्स आहे बी आणि ज्या बाजूमध्ये अँगलचा व्हर्टेक्स येतो ती बाजू एक नंबरला की दोन नंबरला याच्यावरून त्याचा प्रकार हा वेगळा पडतो. तर या ठिकाणी ज्याच्यामध्ये अँगलचा व्हर्टेक्स आहे असा ए बी हा दोन नंबरला आहे, दोन नंबरला आहे म्हणजे त्याची किंमत ही लहान आहे. कारण जेव्हा आपण सेगमेंटच्या वजाबाकीचा विचार करतो तर तिथे निगेटिव्ह आन्सर येऊ शकणार नाही, तिथे आन्सर हे नेहमी पॉझिटिव्हच असेल. त्यामुळे पहिली किंमत ही नेहमीच मोठी असते आणि दुसरी किंमत ही नेहमीच छोटी असते. आणि या ठिकाणची जी दुसरी किंमत आहे त्याच्यामध्ये अँगलचा व्हर्टेक्स येतो, हा त्याचा दुसरा प्रकार आहे. आणि मग वजाबाकीच्या या दुसऱ्या प्रकाराला कन्स्ट्रक्ट कसं करायचं ते आपण आता बघत आहोत. तर सुरुवातीला जो बेस आपल्याला दिलेला आहे फाईव्ह पॉईंट सेवन तो आपण काढणार आहोत. तर तुम्ही एका स्केल पट्टीचा वापर करून सुरुवातीला फाईव्ह पॉईंट सेवन लांबीची एक सेगमेंट या ठिकाणी काढायची आहे. ही फाईव्ह पॉईंट सेवन काढल्यानंतर अँगल प्रोटेक्टरचा वापर करून आपण अँगल बी हा पंचेचाळीस डिग्रीचा काढणार आहोत. सर्वांना अँगल कसा मोजायचा याची माहिती आहेच. आपण अँगल प्रोटेक्टर ठेवल्यानंतर ज्या बाजूला संपूर्ण सेगमेंट असते त्या बाजूपासून आपण मोजायला सुरुवात करतो आणि मग दहा, वीस, तीस, चाळीस आणि पंचेचाळीस अशा प्रकारे हा फोर्टी फाईव्ह डिग्रीचा अँगल आपण इथे काढू शकतो. हा फोर्टी फाईव्ह डिग्रीचा अँगल काढल्यानंतर जी वजाबाकी आपल्याला दिलेली आहे त्याचा आपल्याला आर्क कट करायचा असतो. पण आपण या ठिकाणी या डिसिजनवर आलेले आहोत की जी अँगल असणारी बाजू आहे ही छोटी आहे, त्यामुळे या प्रकारामध्ये आपल्याला काय करायचे आहे, जेव्हा आपण पंचेचाळीस डिग्रीचा अँगल काढतो तर त्या अँगलच्या आर्मला आपल्याला स्ट्रेट लाईनमध्ये खाली वाढवायचं आहे. ओके, अँगल घेताना रेषेच्या वरच आपण फोर्टी फाईव्ह डिग्री घेतलेला आहे, पण त्याला आपल्याला खालच्या दिशेने वाढवायचं आहे. आणि जी वजाबाकी जी टू पॉईंट फाईव्ह सेंटीमीटर तुम्हाला दिली होती ती कट करत असताना त्याच्यातला जो कंपास आहे, जो आर्क आपण कट करणार आहोत, त्यातला मेटलचा पॉइंटर हा आपल्याला बी वर ठेवायचा आहे आणि चॉपमध्ये दोन पॉईंट पाच एवढं अंतर घेऊन हा आर्क इथे कट करायचा आहे. हाच याच्यामध्ये फरक आहे टाईप वन आणि टाईप टू मध्ये. तर टाईप वनच्या प्रकारामध्ये आपण अँगलला खाली वाढवत नव्हतो आणि जो चॉप मारत होतो, जो आर्क कट करत होतो, तो या रेषेच्या वरच, या अँगलच्या आर्मवरच आपण करत होतो. हा या ठिकाणचा महत्त्वाचा बदल आहे, हा सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. आणि मग याला आपण आकृतीत नसणारा एखादं नाव देऊ आणि या पी आणि सी ला या ठिकाणी जोडूयात. त्यानंतर आपल्याला माहिती आहे आपल्याला या पी सी चा परपेंडिक्युलर बायसेक्टर काढायचा आहे आणि मग परपेंडिक्युलर बायसेक्टर काढत असताना ज्यावेळी आपण पी वर त्या कंपासचा मेटल पॉइंटर ठेवतो तर पी सी वर आपल्याला अर्ध्यापेक्षा जास्त अंतर मोजायचं आहे. मग या ठिकाणी हा अंगठा असं समजा की मेटल पॉइंटर आहे आणि आपण अर्ध्यापेक्षा जास्त अंतर पी सी वर घेतलेलं आहे आणि चॉप मारत असताना पी वरच लोखंडाचं टोक ठेवून एक चॉप तुम्हाला इकडे खालच्या दिशेला मारायचा आहे आणि एक चॉप वरच्या दिशेला मारायचा आहे. सेम चॉप अंतर न बदलता तुम्हाला त्याची जागा पी वरून उचलून सी वर ठेवायची आहे. आता या ठिकाणी असं समजा की सी वर हा मेटल पॉइंटर आहे आणि सी पासून आपण दोन आर्क कट करत आहोत. आता हे आर्क येताना अँगलच्या इंटेरियरला येतील, एक्सटेरियरला येतील, त्याच्यामुळे आपण जास्त कन्फ्यूज होणार नाही. आपण अंतर किती घेतो त्याच्यावर ते अवलंबून आहे की ते आर्क नेमके कुठे येणार. त्यामुळे त्याचं कोणत्याही प्रकारे तुम्ही कुठे आले याची काळजी न करता या दोन्हीही आर्कमधून जाणारी एक लाईन आपल्याला अशा प्रकारे जॉईन करायची आहे आणि ती या पी सीवर परपेंडिक्युलर आहे. परपेंडिक्युलरचं चिन्ह हे या ठिकाणी फार महत्त्वाचं आहे, कारण तो आपल्याला दर्शवतो की आपल्याला कोणत्या दोन ठिकाणावरून आर्क कट करायचे होते. आणि मग हा परपेंडिक्युलर बायसेक्टर आधीच्या या अँगलच्या आर्मला जिथे कुठे इंटरसेक्ट झाला तो आपल्यासाठी ए आहे आणि जेव्हा शेवटी आपण ए सीला जोडू त्यावेळी आपल्याला हा ट्रायंगल ए बी सी मिळणार आहे. तर या ठिकाणी समजून घेण्याची गोष्ट ही आहे की आपण परपेंडिक्युलर बायसेक्टर हा पी सीचा काढलेला आहे. पी सीचा परपेंडिक्युलर बायसेक्टर काढल्यामुळे परपेंडिक्युलर बायसेक्टरच्या थेरमनुसार पी सीच्या परपेंडिक्युलर बायसेक्टरवर येणारा जो ए नावाचा पॉइंट आहे तो या पी आणि सी दोघांपासून सुद्धा इक्विडिस्टंट असणार आहे. याचाच अर्थ असा आहे, जेवढं अंतर ए पीचं असेल तेवढंच अंतर ए सीचं असेल.
जेवढं अंतर ए पीचं असेल तेवढंच अंतर ए सीचं असेल. आणि तुम्ही जर आता काळजीपूर्वक बघितलं असेल तर तुम्हाला हे समजेल की जेव्हा आपण ए पी मधून हा ए बी वजा करतो तर येणारं उत्तर हे बी पी असतं आणि हाच बी पी म्हणजे टू पॉईंट फाईव्ह आहे, जी वजाबाकी आपल्याला दिलेली होती. परंतु आत्ताच्याच परपेंडिक्युलर बायसेक्टरच्या थेरमवरून आपण असं म्हणू शकतो की A P is equal to A C. मग मी जर इथे ए सी पुट केला तर A C minus A B is equal to two point five. अशा प्रकारे जे आपल्याला गिव्हन इनपुटमध्ये सांगितलं होतं त्या प्रकारे आपण या आकृतीवर अचीव करू शकतो. And this is the type two of the triangle construction, की जिथे आपल्याला दोन बाजूंची वजाबाकी दिलेली आहे. धन्यवाद.